नमस्कार सर्व ताईंना दादांना.
पाणी टाकायचं.
आज आई करू राहिला आहे मस्तपैकी घेवड्याची भाजी. आता ते पहिल्यांदी निसून घेतलेलं आहे, मग आता त्या प्लेटमध्ये टाकून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आता पहिल्यांदा भलेही ते तुम्हाला थोड्याशा खराब दिसत असेल, पण त्यांचं मुख्य काम आता धुवून घेतल्यावर राहीन, मग ते स्वच्छ निघन, त्यांची घाण बिन असते फवारे बिवारे मारेल वेलाला ते निघतात. हे बघा अशा पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं आहे. ही घेवड्याची भाजी आपली सुकी का पातळ होणार आहे आई तुम्हाला?
सुकी.
सुकी भाजी. आणि याच्यामध्ये आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आता चांगल्या दहा बारा मिरच्या टाकल्या हिरव्या आणि जवळजवळ दीड चमचा मीठ आणि बारीक पहिल्यांदा मिरच्या निसून घेतलेल्या आहेत, ताज्या शेतातून आणल्या. जवळजवळ एक चमचा हळद घ्यायची, ती टाकायची. अंदाजानुसार तुम्ही शेंगदाणे घाला. तुम्हाला घट करायची जास्त म्हणजे म्हणजे बा सुकी करायची ना, शेंगदाण्याचं जास्त खायचं आहे का कमी, त्याच्यानुसार आता आईने घेतलेले आहे मुठभर शेंगदाणे, आता ते टाकलेले हे सर्व अर्धाले सगळे दळून आणणार आता मिक्सरमध्ये. धन पावडर एक चमचा टाकली आता आजीने. धन पावडर म्हणजे आपली धनापासून बनवलेली आहे. आता प मिक्सरमध्येच बारीक करून घेतली, नाही तर वाटतं का पाट्यावर घेतली. चूल पेटून आता कढई ठेवलेली आहे. आता घेवड्याची भाजी शिजवायची मस्तपैकी सुकी. तीन वगैरे तेल टाकले आता कढईमध्ये. आणि चुलीवरची आपली पारंपरिक पद्धतीने आजी भाजी करताय, ते आई भाजी करताय. बघा मिक्सरमध्ये हळद, धन पावडर, मिरची, शेंगदाणे टाकलं होतं ना, आता हे आता गरम करून घ्यायचंय. पहिल्यांदा सर्व काही मिक्स करायचंय. अर्धाले सगळे काबर केले माहिती का, सुकी भाजी ना, त्याच्यामुळे शेंगदाणे अर्धाले सगळे राहिले पाहिजे. आता हे मिरचीमध्ये धन, मीठ, हळद, धन पावडर, शेंगदाणे हे सर्व काही टाकलंय ना, आता हे मिक्स करून घेत आहे. आणि काही मिरच्या थोड्याशा बा मोठ्या राहिल्या ना, त्या आई आता चू उन्हातल्यानंच बारीक करून घेत आहे. आणि चांगली मिरची परतून द्यायची, त्याच्यानंतर लगेच घेवड्याच्या शेंगा टाकायच्या आपल्याला. घेवड्याच्या शेंगा आता आई व्यवस्थित चोळून घेतात, काही फवारे बिवारे मारायला असतात ना वेलाईनला, मग ती घाण व्यवस्थित निघून जावी म्हणून चोळून घेतात. आणि आता मिरची चांगली परतून दिल्यानंतर आणि शेंगा टाकल्या, आता वाफ दाबून त्या मस्तपैकी पाच दहा मिनिटं चांगल्या शिजत घालायचे. ही चुलीवरची आपली झणझणीत भाजी चालू आहे.
घेवड्याचे शेंग टाकल्यानंतर आपली मिरची असते ना, आणि ती आणि शेंगा व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या बघा. ही आपली भाजी एकदम कोरडी आणि डब्यावर नेण्यासाठी झणझणीत, कमी साहित्यामध्ये व कमी वेळामध्ये लवकरात लवकर होणारी भाजी घेवड्याची. मिक्सरच्या भांड्यात थोडं काही पाणी घेतलंय ना, थोड्या वाफामध्ये पण पाणी लागतं शिजण्यासाठी, मग ते पाणी आटून जातं तेवढी वाफात. मग वाफ दाबून ठेवली का आपली भाजी मस्तपैकी शिजेल तोपर्यंत.
थोडं पाणी टाकले, मिरची लट लटकून जाते सगळीकडं. आता वाफ दाबायची.
आता आईने त्याची वाफ दाबलेली आहे घेवड्याची भाजी. आता पाच दहा मिनिटं चांगली मीडियम जाळामध्ये शिजवून द्यायची आहे आपल्याला. आताच आईने वाफ काढली बघा घेवड्याची भाजीची सुकी, मस्तपैकी झणझणीत खमंग भाजी दिसते. आणि जास्त जाळ लागल्यामुळे ना लगेच त्याने आता वाफ काढून घेतली, मग शिजली ना ती
हम्म सुकी झाली पाय.
एकदम सुकी, काही पाणी बिणी काहीच नाही बघा,
काहीच नाही, कोडी बरोबर झाली आता.
कोरडी भर जर सर सरभरीत अशी ही भाजी घेवड्याची. जर तुम्ही बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.